जागतिक अपंग दिनाचं औचित्य साधून अपंग विकास सेवाभावी संस्थेच्या वतीनं अपंग बांधवांसाठी Ambernath मध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. इथल्या महात्मा गांधी विद्यालयात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी संस्थेच्या वतीनं अपंग बांधवांना 3 चाकी सायकल, व्हीलचेअर, वॉकर तसंच इतर उपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आलं. अपंग विकास सेवाभावी संस्था ही गेल्या 13 वर्षांपासून Ambernath मध्ये अपंगांच्या सर्वांगीण विकासासाठी झटत आहे. कोणत्याही शासकीय मदतीशिवाय दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून दरवर्षी हा साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेतला जातो. याशिवाय ज्या दिव्यांग व्यक्तींना ISI, CA, doctor, वकील तसेच इतर क्षेत्रात उत्तुंग भरारी घेऊन स्वतःच्या हिमतीवर अपंगत्वावर मात करून समाजापुढे नवा आदर्श निर्माण केला आहे, अशा दिव्यांग व्यक्तींचा सन्मानही अपंग विकास संस्थेमार्फत केला जाणार असल्याचं आयोजकांमार्फत सांगण्यात आलंय.
मी किशोर धुमाल, संस्थापक, अपंग विकास सेवा संस्था Ambernath. आलेल्या सर्व मान्यवर, सर्व दिव्यांग जनांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज 3 डिसेंबर 2024 रोजी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महात्मा गांधी विद्यालयामध्ये जागतिक अपंग दिनानिमित्त सर्व जागतिक दिन साजरा करण्यात येत आहे. गेली 13 वर्ष रजिस्टर झालेलं आहे. अगोदर 2 वर्षापासून त्याचं कार्य चालूच आहे. एकूण 15 वर्षापासून अविरतपणे अपंग विकास सेवा संस्था या दिव्यांग व्यक्तींची गरजा भागवत आहे. त्यांना लागणारे 3 चाकी सायकल, व्हीलचेअर, घोंगडी, जयपूर बूट, कॅलिपर अशा विविध प्रकारच्या साहित्याचा 3 डिसेंबरला जागतिक दिनाचे औचित्य साधून गरजूंना गरज भागवली जाते. सदर कार्यक्रम हा शासनाच्या किंवा इतर कुठल्याही वित्तीय संस्थांची मदत न घेता Ambernath शहरातील दानशूर व्यक्तींनी सहकार्य माध्यमातून केले जाते. सदर कार्यक्रमात पहिली ते 10वीपर्यंतच्या दिव्यांग विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, शालेय उपयोगी वस्तू, तसेच 11वी ते एज्युकेशन झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी चेक याद्वारे मदत केली जाते. तसेच सदर इतर दिव्यांग बांधवांना हा दिवस आनंदाने उत्साहाने जाण्यासाठी स्नॅक, मिठाई, ऑर्केस्ट्रा असे करमणुकीचा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि हा दरवर्षी कार्यक्रम साजरा केला जातो. 3 चाकी सायकल, 4 व्हीलचेअर, 1 घोंगडी, 3 स्टिक, तसेच त्यानंतर 25 विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, शालेय उपयोगी वस्तू, 3 विद्यार्थ्यांना चेकद्वारे मदत केली जाणार आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.